आता माझ्या नंदेचा एवढा मला त्रास वाढलेला आहे, तुम्हाला काय सांगू. आता मला म्हणते की मंगळसूत्र कशाला घालते त्याच्या नावाचं. अगं बाई, त्याच्या नावाचं मंगळसूत्र याच्यासाठी घालते की एकुलता एक दुसरा नवरा तो माझाच आहे, म्हणून मी त्याच्या नावाचं मंगळसूत्र घालते. तू कोण बोलणारी?
कशाला घालतं? उद्या तुम्ही म्हणसान की त्याला सोडून तिसरा नवरा कर. त्याच्यामुळं मी काय घालायचं काय नाही, मी मंगळसूत्र घालायचं की नाही, हा संपूर्णपणे अधिकार माझा आहे, नाही की तुमचा. आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला मी बांधील नाही आहे. ओके.
संघर्षमय व्यक्ती जी असते ना, जी महिला आणि डाऊन टू अर्थ लेडी आहे ही, एवढी व्यवस्थित स्वभावाने, म्हणजे असं वाटलं पण नाही की मी त्यांना बोलताना त्यांना कुठला गर्व आहे किंवा इगो आहे. खूप म्हणजे खूप सुंदर स्वभाव आहे त्यांचा. त्यांना मी लोकेशन
हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कशी आहे तुम्ही? आय होस तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आज पुन्हा एकदा ननदबाईच्या कॉमेंट्सला आपल्याला उत्तर द्यायचं आहे, कारण मी तिला असं म्हणणार नाही की तू त्याची बायको आहेस का, तू त्याची हे आहेस का, तू त्याची ते आहेस का. मी निर्मळ नातं लावलेलं आहे प्राची खेडकर या बाईसोबत, म्हणजे बहीण भावाचं, कारण बहिणीलाच आपल्या भावाची काळजी भरपूर असते. तर ती आधी म्हणत होती की तू शॉर्ट कपडे घालते म्हणून माझ्या भावाने तुला सोडलं. तर मला तिला सांगितलेलं आहे मी की कसं आहे, मी अकोटमध्ये असताना फुल कपडे घालत होती, त्याला व्यवसायासाठी मी भरपूर 2 ते 2.5 लाख खर्च लावला, पण त्या बिचाऱ्याने ते माझं सर्व म्हणजे रेस्टॉरंटचे भांडे आहेत, आता ते मी तुम्हाला नंतर दाखवणार, तर तेही माझा खर्च वाया गेला, गाडी वाया गेली, गाडी अक्षरशः सडत आहे माहिती आहे का. तर कसं आहे बाई, तू ना नीट आणि व्यवस्थित राहा, तुला रिक्वेस्ट करते. तू काही माझी नातलग नाही, गणगोत नाही, आपलं घराला घर नाही की आपण एका एरियातले नाही, काहीच नाही. मग तू का माझी मागं पडलेली आहे बाई, मला तेच काय नाही, का कशाला माझं धुणं धुते, तुला काही काही कामधंदे नाही का, ते मला नक्की सांग. मंगळसूत्र घालायचं की नाही हा संपूर्ण निर्णय माझा आहे. असो, तर सकाळ झाली आणि तुम्हाला माहीत आहे आता दिवाळी आहे. दिवाळी फक्त आपला थोबाड सजवणे किंवा काय म्हणतात तर प्रमोशन व्हिडिओ करणे एवढंच माझं काम नाही, तर मी माझ्या घरातसुद्धा लक्ष देत असते. आणि मला क्लिनिंगचे व्हिडिओ तर एवढं म्हणा की फक्त क्लिनिंगचे व्हिडिओ करूनच मला 12 ते 15 हजार रुपये महिना पडतो. म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे जेवढे मी क्लिनिंगचे व्हिडिओ करणार तेवढे मला जास्त पैसे मिळतात, म्हणून दर 2 दिवसाला मी क्लिनिंगचे व्हिडिओ टाकत असते. ते म्हणतात महिन्याचे 10ही व्हिडिओ टाकले तर आम्हाला चालतात. म्हणून मग आता दिवाळीची साफसफाई पण करायची होती, तर म्हटलं चला क्लिनिंगचा व्हिडिओ पण करूया. तर तुम्ही जेवढा वेळ माझे उणे धुणे धुण्यात, माझे चुका काढण्यात काढताना, तेवढ्या वेळेत मी 60 सेकंदाचा एक व्हिडिओ बनवते आणि त्याचे 5 ते 6 हजार कमावते. आता हा जो व्हिडिओ आहे ना, हा मी शूट केला, त्यांना दिला, व्हिडिओ टाकला, संध्याकाळीच माझं पेमेंट होते. त्याच्यामुळे माझी म्हणजे मी कोणाची बरोबरी करत नाही, मी कोणाला वाईट बोलत नाही, मी कोणाचं वाईट चितत बी नाही आणि चितणार पण नाही. आणि राहिला यूट्यूबच्या प्रश्नाचा, तर मला तुम्हाला सांगायचं आहे, यूट्यूबसुद्धा जेवढं पेमेंट देत नाही त्याच्या चौपट, पाचपट किंवा सहा पटने मी इन्स्टावर प्रमोशन करून मिळवत आहे. म्हणजेच की मिशो, अमेझॉन, फ्लिपकार्ट, फ्लिक्स आणि अजून भरपूर अशा कंपन्या आहेत ज्यांच्यासोबत मी जॉईंट आहे. खोटं असेल तर इथं मी माझी इन्स्टा ID लावत आहे, स्क्रीनशॉट लावत आहे. तुम्ही तिथं त्या IDला मला बघा, फॉलो करू नका पण बघा. तिथं प्रत्येक दिवशी मी प्रमोशन व्हिडिओ शूट करते आणि मात जर मी करत आहे ना स्वतःच्या कष्टावर आणि स्वतःच्या मेहनतीवर करत आहे, बरोबर ना? तर प्राचीबाई दुसऱ्याला नाव बोट ठेवल्यापेक्षा स्वतःचं बघायचं. बरं ठीक आहे, मी जर माझ्या नवऱ्याच्या नावाचं मंगळसूत्र घालू नाही तर तू घालणार आहेस का ते मला सांग, मग तू घाल त्याच्या नावाचं मंगळसूत्र, बरोबर ना? आता मंगळसूत्रावर कपड्यांवर तुमचं काय येऊन पडलेलं आहे ना तेच मला कळत नाही. इकडं म्हणते तू म्हातारी झाली, मग मी म्हातारी झाली, मी कशीही कपडे घालू द्या, कोणी इम्प्रेस होणार नाही माझ्यावर, मी जशी आहे तशीच राहणार आहे. तर प्राचीबाई मी सकाळी उठली, किचन क्लीन केली, सर्व भांडी वगैरे घासली, वळवट होतं ते वाळू घातलं आणि त्याच्यानंतर ह्या मॅडम मला घ्यायला आल्या. आम्हाला शूटसाठी ज्वेलरी आणि कपडे घ्यायचे होते तर आम्ही बाहेर निघालो.
तर संक्रांती येईल ना, संक्रांतीला पण
हां हॅलो फ्रेंड्स, तर मी आज आलेली आहे आरोही आयरिनी क्रिएशन.
आरिनी क्रिएशन
कुठे आहे ॲड्रेस सांग.
खराडी.
खराडी बायपास इथं आलेली आहो, कारण आमचा आता दिवाळीचा शूट करायचा आहे. तर आम्ही एका शॉपला आलेला आहो बघा.
मी शॉक झाले, म्हटलं ताई म्हणतात मी Mohini Hajare बोलते, मला तुमचं लोकेशन पाठवा, मला तुमच्या शॉपला यायचंय. म्हणजे ज्यांना आपण रील स्टार म्हणून बघतो, ज्या एवढ्या व्हायरल आहेत, जी म्हणजे संघर्षमय व्यक्ती जी असते ना, जी महिला आणि डाऊन टू अर्थ लेडी आहे ही, एवढी व्यवस्थित स्वभावाने, म्हणजे असं वाटलं पण नाही की मी त्यांना बोलताना त्यांना कुठला गर्व आहे किंवा इगो आहे. खूप म्हणजे खूप सुंदर स्वभाव आहे त्यांचा. त्यांना मी लोकेशन पाठवलं, त्या डायरेक्टली आलेल्या आहेत. आणि काल त्यांनी स्वतः मेसेज केला की मी शॉपलाच येते, त्यांचं शूट आहे. तर मी म्हटलं ताई करूया आपण, तुम्हाला कुठली ज्वेलरी आवडतीये, काय काय आवडतंय तर तुम्ही बिंदास घेऊन जा, घाला. आणि आपलं शॉप आहे इथं Dhole Patil college road, Kharadi, upper खराडीमध्ये. माझ्याकडे तुम्हाला ऑल टाईप ऑफ ज्वेलरी आहेत. मॅट आहे, 1 ग्रॅम आहे, त्याच्यानंतर तुम्हाला रजवाडी असतील, मोत्याच्या असतील, डायमंड्स असतील, ज्वेलरी, कॉस्मेटिक्स, पर्स. त्याच्यानंतर वरच्या सेक्शनला आपल्याकडे ड्रेसेस आहेत असे, त्याच्यानंतर पैठणी साड्या, फॅन्सी साड्या, अशा सुंदर साड्यांचं आणि ड्रेसेसचं सगळं कलेक्शन आपल्याकडे तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही ऑनलाईन देखील माझ्या पेजला व्हिजिट करून ऑनलाईन ऑर्डर करू शकता किंवा तुम्ही शॉपला येऊन सुद्धा व्हिजिट करू शकता. धन्यवाद.
तर या ब्लॉगच्या खाली मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस डिटेल्समध्ये देणार आहे. आणि तुम्ही बघू शकता शॉपमध्ये खूप भरभरून म्हणजे खूप छान छान आहे क्लचर्स वगैरे बघा, बॅग्स आहे, सर्व काही आहे जे मी तुम्हाला आता दाखवणारच आहे सर्व. तर आता आम्ही शूटसाठी सर्व काही इथूनच घेऊन जाणार आहे आणि शूट पण तुम्हाला दिसणारच आहे. बघू शकता ज्वेलरीची क्वालिटी बघा किती सुंदर आहे.
चला तर आता ताईने चहा बोलावलेला आहे. सगळ्यात अगोदर आम्ही चहा घेतो.
आणि माझ्या चांगल्या कर्माने किंवा कष्टाने मला शॉपचे प्रमोशन वगैरे येतात, परंतु ह्या ज्या ताई आहे ना, ह्या स्वतःच्या बेसवर त्यांनी एवढं मोठं शॉप टाकलेलं आहे. इथं यांच्या शॉपला तुम्हाला खूप छान ज्वेलरी, पर्स, क्लचर आणि रेंटल अशा नऊवारी साड्या, मेहंदीसाठी ज्वेलरी, त्याच्यासाठी हळदीसाठी ज्वेलरी, असं सर्व ऑल इन वन त्यांच्या शॉपला उपलब्ध आहे. तर सगळ्यात आम्ही मस्त पहिली काय ते कोणती मिसळपाव खाल्ली, आता मला त्याचं नाव नाही येत आहे. आणि त्यांच्यानंतर यांच्या शॉपला आलो आणि यांच्या शॉपला आल्या आल्या तर या ताईला धक्काच बसला होता, परंतु ताईला बघून मी खूप इम्प्रेस झालेली आहे. ताई नेहमी मला फॉलो करतात आणि त्यांच्या शॉपला गेल्यानंतर मी एकही रुपया घेतलेला नाही आहे, फक्त त्यांचं प्रमोशन केलं आणि ज्वेलरी आणली. तर पैसे कमावणं सोपे नाही, ते कमवण्यासाठी मुलांना एकटं घरी सोडून जावं लागते. तर आज मी बिनधास्त यामुळे होती कारण आई माझ्या मुलाजवळ होती, म्हणून मी बिनधास्त होती. तिकडून आल्या आल्या आईने मला चहा करून दिला, मी चहा घेतला, स्वराजला जवळ घेतलं, कारण सकाळपासून लेकरू माझ्याशिवाय होते. भरपूर असा मी त्याचा लाड केला. आणि हा जो व्हिडिओ आहे तो आदल्या दिवशी मी शूट करून ठेवला. कंटिन्यू मला कामं आहे. जेवढा वेळ तुम्ही मला म्हणजे नावं ठेवण्यात म्हणजे वेळ घालवताना तेवढ्या वेळात मी पैसे कमावते. प्रत्येक व्हिडिओचे मला इथं पैसे मिळतात. आणि इन्स्टाला तुम्ही चेक केल्यानंतर कळणार की एका दिवसाला 4 ते 5 मी व्हिडिओ टाकते. यूट्यूबपेक्षा जास्त पेमेंट मला तिकडून येतं. आणि तुम्ही जर बघाल तर यूट्यूबवर सध्या मी काम करणं बंदच केलेलं आहे. माझे 4-4 5-5 दिवसातून एकच ब्लॉग असतो. तर तिकडून आल्यानंतर मी इथं मस्तपैकी एक व्हिडिओ म्हणजे एडिट केला, पोस्ट केला, आईने मला चहा करून दिला आणि त्याच्यानंतर मी स्वयंपाक करणार होती. तर मंगळसूत्र घालण्याचं एकच कारण आहे, माझा एकच शुद्ध हेतू हा आहे की जेव्हा मी कुठं बाहेर सराउंडिंग करीन तर लोकांना दिसलं पाहिजे की माझ्या गळ्यात मंगळसूत्र आहे. आणि मंगळसूत्र एका स्त्रीसाठी काय असते हे तुम्हाला माहिती आहे, ते आपलं रक्षण कवच असते. म्हणजे लोकांना कळते की हिचं लग्न झालेलं आहे, हिनं मंगळसूत्र घातलेलं आहे, कोणाची वाईट दृष्टी पडू शकत नाही. त्याच्यामुळे माझ्या सेफ्टीसाठी मी ते घालते.
हा मम्मा, तू चपाती कर, मी गॅस चालू करतो.
बेटा तुला गॅस चालू करता येतो?
हा.
मी चपाती करू का बरं पिलू?
हा. मम्मा, मला करता येते तर मला बी तुझ्यासोबत.
माझ्यासोबत जेवायचं तुला?
हा.
मी थकली राजा, आता
हा मम्मा, चल ना प्लीज.
करू स्वयंपाक?
हा.
बर ठीक आहे, तुझ्यासाठी करते बाबू. हा, नाही तर मला जेवायचं नव्हतं.
हा मम्मा. हा.
तर मला एकच सांगायचं आहे, कोणी काय घालायचं, काय प्यायचं, खायचं, मागंही सांगितलेलं आहे, संविधानानुसार प्रत्येक अधिकार आहे प्रत्येकाला. अजून तुम्ही म्हणता मी म्हातारी दिसत आहे, तर मी कुठं म्हटलेलं आहे मी जवान आहे. आता माझी मुलगी 7व्या वर्गात आहे, 13-14 वर्षाची मुलगी आहे. माझा मुलगा आहे आता त्याला 5वं लागणार आहे. त्याच्यामुळे मी जशी आहे तशी मी स्वतःला एक्सेप्ट केलेलं आहे. तिकडून आल्यानंतर स्वयंपाक केला, स्वयंपाक केल्यानंतर आईला जेवण दिलं, आईला जेवण दिल्यानंतर स्वराजला जेवण दिलं. स्वराज तर एवढासुद्धा म्हणत होता, मी म्हटलं माझं दुखत आहे.
तर मम्मी तू गॅस पेटव, मी पोळ्या टाकतो म्हणे. बिचाऱ्याला काही कळत नाही, तरी पण म्हणजे सांत्वना देत होता की मम्मी मी स्वयंपाक करतो. आणि तो असा एक व्यक्ती आहे माझ्या घरातला की माझ्यासाठी तो जेवायसाठी थांबतो, माझ्यासाठी तो झोपायलासुद्धा थांबतो. परंतु मीच त्याला त्याचं जेवण झालं की जबरदस्ती करते की बाबा तू झोप. अजूनही माझं काम संपलं नव्हतं, कारण सकाळी मी अर्धवट काम सोडून गेली होती. त्याच्यामुळे मला आता इथं हे पण करायचं होतं. म्हणजे आल्या आल्या स्वयंपाक केला, आईला जेवण दिलं, आईला म्हणजे ड्रॉप वगैरे डोळ्यात टाकून दिला, ती झोपलेली आहे तिकडल्या रूममध्ये. आणि स्वराजनं आईला त्रास देतो, त्याच्यामुळे नंतर स्वराजला जेवण दिलं, मी जेवण केलं. आणि स्वराज जेवल्यानंतर लगेच त्याला इकडल्या बेडरूममध्ये झोपून दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर गॅस ओट्यावरचा मी पसारा आवरून घेतलेला आहे. गॅस ओट्यावरचा पसारा आवरून घेतल्यानंतर बाथरूममध्ये गेल्यावर कळलं की सकाळी मला घाई गडबड होती जाण्याची, त्याच्यामुळे आज तर मी कपडे धुतलेच नाही, म्हणजे तसेच ठेवून दिलेले होते. तर मी काय केलं, जोपर्यंत मी किचनमधला पसारा आवरत होती ना तोपर्यंत मी वॉशिंग मशीनला कपडे लावून दिलेले आहे. ज्या लोकांना असं वाटते ना पैसे कमावणं सोपी आहेत आणि हा वन मॅन शो आहे, मी बाई कामाला लावू शकते, परंतु कसं आहे मी माझ्या घरात आता कोणाला एंट्री देऊ शकत नाही, कारण मला कोणावर विश्वास नाही. त्याच्यामुळे आणि आपल्या मुलांचं बालसंगोपन आपणच करायचं असते. आपण आपल्या हातानं मुलांचे कपडे व्यवस्थित धुतो, व्यवस्थित ठेवतो, मुलांना आपण व्यवस्थित जेवण वगैरे देतो आणि त्याच्यामुळे आईची आणि मुलांची नाळ जुळून राहते की नाही माझी आईने माझ्यासाठी स्वयंपाक केला, माझ्या आईने मला हे दिलं ते दिलं. त्याच्यामुळं मी माझ्या हाताने स्वयंपाक करते, माझ्या हातानेच कपडे वॉश करते. माझ्या मैत्रिणी तर मला एवढ्या ओरडतात की तू एक बाई कामाला लाव, कामाला लाव, परंतु मला कामाला लावायचं नाही आहे. जोपर्यंत होते ना तोपर्यंत मी माझ्या मुलांचं, माझ्या आईचं मी स्वतःच करणार आहे. तर एवढंच मला सांगायचं आहे, मी म्हातारी दिसू द्या, काही दिसू द्या, तुम्हाला कोणालाही प्रॉब्लेम असू नका देऊ. तुम्ही त्या चॅनलला सबस्क्राईब करा जे यंग आहेत, मॉडेल आहेत, चांगले दिसतात, हे करतात ते करतात. आता कुठं मी आयुष्य जगायला सुरुवात केलेली आहे, मला नंदेचा, सासऱ्याचा कोणाचा त्रास नाही आहे. तर या यूट्यूबच्या नंदा माझ्या मागं लागलेल्या आहेत. आता यांचं काय करायचं तेच मला सुचत नाही. आणि असं नंदकाचे घर असावे शेजारी, तेव्हा जेव्हा आपली प्रगती होते ना तेव्हा असे अनुभव भरपूर येतात आणि माझ्या आयुष्यात मला असे अनुभव भरपूर आलेले आहेत. कपडे वगैरे वॉश करून घेतले, आली तेव्हापासून मी चेहरासुद्धा वॉश नव्हता केला, तर म्हटलं चला आता चेहरा वगैरे वॉश करूया. आल्या आल्या फक्त मी जो जीन्स घातलेला होता तो चेंज केला, बाकी बरमुडा घालून वगैरे घेतलेला आहे, कारण कामं भरपूर पेंडिंग पडलेली होती. आणि आईच्या डोळ्यामुळे आईला मी काम सांगू शकत नाही, नाहीतर आई जर व्यवस्थित असली ना तर कपडेपासून झाडू पोछापासून स्वयंपाक आईनेच आयता करून मला दिला असता. परंतु it's okay, कारण आईच्याही डोळ्याचं ऑपरेशन जरुरी होतं. ते झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की मी आजारी असल्यामुळे मला मेडिसिन वगैरे घ्यायची होती. तर फायनली आता माझ्यासाठी दूध वगैरे काढून ठेवलेलं आहे. कपडे वाळू घातलेली नाही आहेत, बाथरूममध्येच ठेवलेली आहेत, म्हणजे पाणी वगैरे जाण्यासाठी, आणि झोपताना ते वाळू घालणार आहे. तर आता सर्व काही झालेलं आहे, हँड म्हणजे फेस वॉश करून घेतलेला आहे आणि इथं स्वराजला झोपून दिलेला आहे, कारण हा ना आजीला लय त्रास देतो आणि मला त्याची भीती वाटते. तर फायनली आता इथं खिडक्या वगैरे लावून घेतलेल्या आहेत. आणि तुमचंसुद्धा मत काय आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा माझ्या ननदविषयी, आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्कीच सांगा.
तर असा गेला आजचा दिवस. आज मी म्हणजे आम्हाला दिवाळीचा फोटोशूट करायचा आहे, त्याच्यामुळे बाहेर गेलो होतो आणि खरंच एकट्या स्त्रीचं आयुष्य काय असते हे त्या ताईच्या याच्यावरून कळलं मला. म्हणजे त्या ताई बघा एवढं हे करतात, स्वतःची जागा घेतली, नवरा सर प्रॉब्लेम असून नवऱ्याकडे लक्ष देतात. आणि मी गेली तेव्हा त्यांचं बाळ शॉपला झोपलेलं होतं, ते बघून खरंच खूप वाईट वाटलं की खरंच माझ्यासारख्या भरपूर स्त्री आहेत ज्या आयुष्यात संघर्ष करत आहेत आणि मला बघून त्या मोटिवेट होतात, हे बघून मला खरंच खूप छान वाटतं. मी तिकडे गेली होती, घरी जेवणाचा अतापता नव्हता, स्वराजलासुद्धा भूक लागली होती. मग मी शेवटी झोमॅटोवरून जेवण ऑर्डर केलं. परंतु माझ्या आईचं असं आहे की माझ्या आईला ना कोणाच्याच हातचं जेवण आवडत नाही, म्हणजे माझ्या पण हातचं आवडत नाही बरं का, परंतु आता तिची सध्या मजबुरी आहे म्हणून ती ती खाते. आता स्वराजला इथं ठेवायचं कारण म्हणजे की तो ना आईला त्रास देतो मला, आणि मलाच भीती वाटत होती मी तिकडे आहे नाही आणि जर आईच्या डोळ्याला काही केलं तर किती प्रॉब्लेम होणार. मग घरी आली, पटापट स्वयंपाक केला, जेवण वगैरे केलेलं आहे. आणि मी झोमॅटोवरून भाजी ऑर्डर केली. आईने एवढीशीच खाल्ली होती, तशीच होती. मी जेवली आणि बाकीची आता टाकून दिली, कारण जास्त शिळं अन्न खाणं बरोबर नाही आहे. तर आता दूध गरम वगैरे केलेलं आहे, दूध वगैरे घेते आणि झोपते. तर मला एकच सांगायचं आहे की आता आज तुम्ही मला म्हणता मंगळसूत्र कशाला घालतं, उद्या तुम्ही म्हणसान की त्याला सोडून तिसरा नवरा कर. त्याच्यामुळं मी काय घालायचं काय नाही, मी मंगळसूत्र घालायचं की नाही हा संपूर्णपणे अधिकार माझा आहे, नाही की तुमचा. आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला मी बांधील नाही आहे. ओके, तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.